म्हणजे इथे गेली तीनशे वर्ष तरी मूर्ती इथे आहे. बरोबर.
तीनशे सतराशे अठरामध्ये
अठरामध्ये, हां, म्हणजे तीनशे वर्ष. पण त्याच्या आधीपासून मूर्तीचा काळ तरी त्याच्या आधीपासून असेल, कारण की
हो तीनशे तीनशे वर्ष होऊन गेली. मूर्ती तिथली जे मूर्ती तिथे पाषाण मूर्ती आहे तिथली, चिंचवडची आहे ती.
हो हो चिंचवडची, हो, अगदी अगदी.
त्यांनी प्रसाद दिलेली आहे आणि तेव्हापासून ही मूर्ती इकडे आहे
हो हो.
आणि लोक येतात जातात. त्याच्यानंतर हे बिल्डिंग जुनं आहे, साडेपाचशे सहाशे वर्षाचं.
हम्म.
पुढचा सोफा आपल्याकडे हे आल्यानंतर केलेला आहे.
अच्छा.
ही एक पोर्तुगीजांची छोटी गडी होती, किल्ला म्हणून एक, आणि त्याच्यानंतर हे नायकांनी सोफा तयार केला.
हां. पण पूर्वी याला काही तटबंदी वगैरे होती का? पूर्वी तटबंदी वगैरे काही होती का याला?
हा होती ना.
ते म्हणजे आता त्याचे काय अवशेष?
हे त्या प तुम्ही आलात ना तिथे पुढच्या नाक्या, या नाक्यापासून या इथे तळं आहे, त्या तळ्यापर्यंत हे एकच गडी होती.
हां. हां. तळ, अच्छा. तटबंदी होती.
अंजूर हा फार पुरातन गाव. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील मुंब्र्याच्या खाडीसमोर झाडीत लपलेले एक लहानसे गाव. या गावाचा आणि वसईच्या लढाईचा फार जवळचा संबंध आहे. काय आहे तो संबंध हे जाणून घेण्यासाठी आज या वाड्याला आपण भेट देऊया आणि सोबत दर्शन घेऊया श्री सिद्धिविनायकाचं, ज्याच्या कृपाशीर्वादानं वसईचा रणसंग्राम मोठ्या विजयानं पार पडला. अंजूर या गावाला तिन्ही बाजूंनी पाणी असून ठाणे भिवंडीला जाण्यासाठी रस्ता जोडलेला आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या अंजूर गावी जवळजवळ तीनशे पन्नास वर्षांपूर्वीची चुना व दगड यांनी बांधलेली ही नायकांची माडी आहे.
नमस्कार. आजच्या भागामध्ये आणि आज आपण भिवंडी तालुक्यातल्या या अंजूर या गावी आलो आहे. गणपती देवस्थान म्हणजेच हा वाडा पाहिला. पानिपत हा मराठ्यांच्या जवळचा विषय आणि पानिपत जसं अडीच वर्ष लढलं गेलं तसंच वसईची मोहीम ही सुद्धा अडीच वर्षांची होती आणि त्या अडीच वर्षांच्या मोहिमेमध्ये सर्वात मोठा वाटा असणाऱ्या अंजूर गावातील सरदार नाईक यांच्या आज वाड्यात आपण आलो आहोत आणि आज हा वाडा आपण पाहूया. आणि आज या आपल्या वाड्या वाड्याच्या भेटीमध्ये आपल्याबरोबर आप आमचे मित्र आहेत राजगड परिवारातले
आकाश नलावडे. माझं नाव आकाश नलावडे.
आकाश नलावडे.
आम्ही आरामात आलो आहे सकाळीच. आता पुजारी इथले गुरुजी जे आहेत ते नाही आहेत आत्ता, त्याच्यामुळे वाडा वाड्यांची माहिती सांगताना ते काका आहेत, त्यांच्याकडून वाड्याची माहिती घेऊया आणि या वाड्याभोवती असणाऱ्या काही गोष्टी आहेत त्या पाहूयात. वाड्याला पूर्वी तटबंदी होती, ती आत्ता सध्या नाही आहे, पण वाडा हा जो बांधला गेला आहे तो आपण पाहूया.
या नायकांच्या माडीला फार मोठी तटबंदी असल्याचं पूर्वज सांगतात. माडीच्या मागच्या बाजूला घडीव दगडांनी बांधलेली मुलगई नावाची पुष्करणी आहे. या ऐतिहासिक वास्तू व त्यामधील देवखोलीवरील भाग कालमानाने मोडकळीस आला होता. अशा ऐतिहासिक वास्तूचे व त्यामधील देवस्थानाचे जतन करण्याकरता नाईक कुटुंबांच्या मंडळींनी सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली एक जीर्णोद्धार समिती स्थापन केली. समितीने पुराण वास्तुतज्ज्ञ, आर्किटेक्ट व इंजिनियर यांच्याकडून वास्तूची पाहणी करून दुरुस्तीच्या कामाचे अंदाजपत्रक तयार करून घेतले व नाईक कुटुंबातील मंडळी व इतर अनेक गणेश भक्तांच्या आर्थिक सहाय्याने इसवी सन एकोणीसशे शहाऐंशी साली सदर वास्तूचे मूळ स्वरूप तसेच ठेवून अत्यावश्यक ती दुरुस्ती करून घेतली. इथं श्रींची रोज सकाळ संध्याकाळ पुजाऱ्यांकरवी पूजा केली जाते. रोज नैवेद्य दाखवला जातो. माघी चतुर्थीस गणेश जयंती हा मोठा उत्सव इथं केला जातो. दर संकष्टीला भक्तांची इथं गर्दी होत असते. ठाणे, भिवंडी इथून आलिमघर अशी ठराविक अंतराने एस टी बस सेवा उपलब्ध आहे. हे देवस्थान नाईक कुटुंबांचे खाजगी असून त्याची व्यवस्था नाईक कुटुंबांच्या श्री सिद्धिविनायक ट्रस्ट फंडातर्फे एकतीस डिसेंबर दोन हजार सालापर्यंत होत होती. या माडीतील एका मोठ्या खोलीत लाकडी मखर असून त्यात ही प्रसाद मूर्ती आसनस्थ आहे. उजव्या सोंडेची मूर्ती अवघ्या आठ इंचाची असून तिच्या मस्तकावर सोन्याचे पाणी दिलेला किरीट चढवलेला आहे.
नायकांच्या पाच भावंडांची जी नावं आहेत ती इथल्या देवाऱ्याला पाहायला मिळतात आजूबाजूने पाच जणांची. त्यातपैकी हे बघा इथं नारायणजी नाईक, मुरारजी नाईक, शिवजी नाईक आणि सुरुवातीला इकडं आहे बुबाजी नाईक आणि गंगाजी नाईक.
गंगाजी नाईक.
त्यांमधले बुबाजींचं काय म्हणाले,
हे गंगाजी नाईकांचा पोर्ट्रेट आहे इकडे, चित्र.
गंगाजी नाईकांचं चित्र. हे कोण आहेत?
आणि हे हे कोणाचं आहे?
हे जी हे माझे आजोबा दिवाकर बाई नाईक.
जीवाकर बाजी नाईक.
वाड्याला भेट द्यायला आल्यानंतर तुम्ही इथं वाड्याची माहिती बाहेर वाचू शकता. गुरुजी पण असतात, तेही माहिती छानपैकी देतात. आणि इथं आल्यानंतर आपण साष्टीची बखर जर वाचली असेल आणि वसईची मोहीम जर खूप छान पद्धतीने वाचली असेल तर हा वाडा पाहायला तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही नक्की या वाड्याला भेट द्या.
गंगाजी नाईकांना चिंचवडच्या चिंतामणी महाराजांनी, दुसरे चिंतामणी महाराजांनी आपल्या पूजेतील श्री सिद्धिविनायकाची मूर्ती त्यांना भेट म्हणून दिलेली. अंजूरच्या नाईक घराण्याचे मूळ आडनाव राणे असे होते. बिंबराजाने हा गाव इसवी सन अकराशे त्रेसष्ट साली अंकुशदेव राणेला दिला. या घराण्यात पहिल्यापासून क्षात्रतेज होते. बिंबराजाच्या वंशजांपैकी एका राजपुत्राला व त्याच्या आईला राणे राणे घराण्यातील एका पुरुषाने प्राणघातक संकटातून वाचवले. त्यानंतर या घराण्यास नाईक ही मानाची पदवी बहाल करण्यात आली व राणेचे नाईक घराणे झाले. याच घराण्यातील एक बिंबाजी नाईक पक्के धर्मप्रेमी होते. त्या कालखंडात इसवी सन पंधराशे ऐंशी नंतर साष्टी प्रांतात फिरंगी हिंदूंवर अनन्वित अत्याचार करून बाटवाबाटवी करीत होते. त्याविरुद्ध निंबाजींनी मोठा लढा दिला. त्यांना मदत हवी होती म्हणून त्यांनी प्रल्हाद जोशी नावाच्या व्यक्तीला छत्रपती संभाजी महाराजांकडे पाठवले. दरम्यान संभाजी महाराजांवर आपत्ती आली व महाराष्ट्रात धामधुमीचा काळ सुरू झाला. यामध्ये निंबाजी नाईकांचे धर्मकार्य अपूर्ण राहिले व त्यांचे इसवी सन सतराशे अठराला निधन झाले. तरी त्यांच्या क्षात्रतेजाची परंपरा चालूच राहिली. त्यांना दोन पत्नी होत्या. पहिल्या पत्नीपासून श्यामजी तर दुसऱ्या पत्नीपासून गंगाजी, बुवाजी, मुरारजी, शिवजी, नारायणजी व एक कन्या अशी सहा अपत्ये झाली. त्यातील गंगाजींनी पोर्तुगीजांना शह देण्याचा बेलभंडारा उचलला. गंगाजींनी आपल्या पाच भावांना कार्यप्रवृत्त केले.
आपल्या देशामध्ये पा परकीय लोक पाच आले, डच, फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज आणि मोगल.
हम्म. इंग्रज, पोर्तुगीज, मुघल.
याच्यामध्ये पोर्तुगीज आणि मोगल हे दोन धर्मवेडे लोक होते.
हो.
त्या वेळेला गोव्यामध्ये वसईपर्यंत आले होते प पोर्तुगीज.
पोर्तुगीज, हो, वसई.
हां, तर ते इथे पण त्यांचा शिरकाव चालला होता, प्रयत्न चालला होता.
अगदी.
तर आमचे मूळ पूर्वज निंबनाईक यांनी त्यावेळेला पेशव्यांकडे पत्रव्यवहार केला.
हम्म. हम्म.
सोळाशे ऐंशीमध्ये शिवाजी महाराज वारले.
हो.
त्याच्यानंतर पेशव्यांच्याकडे सैन्य होतं, ते पगारी सैन्य कोणालाही देत असत.
हां. बरोबर.
तर त्यांच्याकडे पत्रव्यवहार केला की आम्हाला या कामामध्ये मदत करा की पोर्तुगीजांना आम्हाला इथून हाकला आहे.
हम्म. हाकलून लावायचं. हम्म.
तर त्या पाच पंचवीस वर्ष पत्रव्यवहार केला, पण काय पेशव्यांकडून साथ नाही मिळाली.
हम्म.
तेव्हा त्यांची ते वयस्कर झाल्यानंतर त्यांची मुलं होती गंगाजी, बुबाजी, शिवजी, मुरारजी आणि नारायणजी.
हम्म. नाही.
या पाच भावांनी विचार केला, आपल्याला वडिलांना यात यश आलं नाही का बरं, म्हणून गंगाजी इथून पायी मोरगावला गेले.
हम्म.
एकशे दीडशे एकशे पंचेचाळीस मैल इकडून मोरगाव आहे.
बापरे! हां. हो.
त्यावेळेला रस्ते वगैरे नव्हते आणि तिथे त्यांनी अन्नपाण्याशिवाय अनुष्ठान केलं की आम्हाला या कामात मदत मिळावी म्हणून, यश मिळावं म्हणून.
हं. अच्छा. मदत पाहिजे. हो. हं.
मोरगावचं हे स्थान आहे, हा त्याला आपण प्रमुख स्थान म्हणतो गणपतीचं.
हो, मोरगावचा. हो. हं.
तर त्या तिथे दृष्टांत झाला की तू चिंचवडला जा आणि प्रसाद घेऊन कामाला लाग. तर चिंचवडला यांची समाधी आहे.
अच्छा. गोसावीची, हां.
हां, हे मोरया गोसावी, मोरया गोसावी हे हे पुरुष आईवडिलांना दृष्टांत देऊन जन्माला आले होते की मी तुझ्या पोटी जन्माला येतो, कारण ते गणपती भक्त होते दोघे.
मोरया गोसावीची. हो. अच्छा. हो.
तर त्यांना हे आल्यानंतर
हं.
यांचे नातू नारायणदेव महाराज होते, त्यांनी ही मूर्ती प्रसाद म्हणून दिली गणपतीची.
हं, हं. हां. अच्छा. हो. पूजेतली.
जा आता तुझ्या कामाला लाग.
हं.
कारण त्यांच्याबरोबरच त्यां तिथे मोरगावचे पुजारी ते पण चिंचवडला आले होते, की त्यांना पण तोच झाला होता.
हं. हो.
तर जिथे पूजापाठ सुरू केला सतराशे अठरामध्ये, समजलं.
हं.
आणि पुन्हा गंगाजींनी पत्रव्यवहार केला पेशव्यांबरोबर, करार झाला की ही लढाई नायकांसाठी वसईची लढाई करायची आणि हे मुक्त करायचं.
म्हणजे इथे. हां. अच्छा. हं. मुक्त
ना नायकांनी सगळा पगार द्यायचा सैन्याचा, दाणा गोटा रसद, आणि आमच्याबरोबर कामाला काम करायचं आणि अशी मोहीम वसईची करायची.
हं. हं. बरोबर.
ती तीन वर्ष मोहीम झाली.
हो.
सतराशे एकोणचाळीसमध्ये ती मोहीम यशस्वी झाली आणि पोर्तुगीज गेले, ते गोव्याला बसले.
हं.
तिथे जायचं होतं पण तिथे ते ते राहिलं. ते आता भारत सरकारने एकोणीसशे साठमध्ये गोवा मुक्त केलं.
हं. बरोबर.
तेव्हापासून ही मूर्ती इथे आहे आणि यांनी यांच्यामुळे वसई सर झाली असं आहे.
हो.
आणि तेव्हापासून ही मूर्ती इथे थापलेली आहे आणि बसलेली आहे.
हं. म्हणजे इथे गेली तीनशे वर्ष तरी मूर्ती इथे आहे.
स तीनशे सतराशे अठरामध्ये
बरोबर. अठरामध्ये, हां. म्हणजे तीनशे वर्ष. पण त्याच्या आधीपासून मूर्तीचा काळ तरी त्याच्या आधीपासूनच आहे, कारण की
हो, तीनशे तीनशे वर्ष होऊन गेली. मूर्ती तिथली जे मूर्ती तिथे पाषाण मूर्ती आहे तिथली, चिंचवडची आहे ती,
हो. हो. चिंचवडची. हो, अगदी अगदी.
त्यांनी प्रसाद दिलेली आहे आणि तेव्हापासून ही मूर्ती इकडे आहे.
हो. हो.
आणि लोक येतात जातात. त्याच्यानंतर हे बिल्डिंग जुनं आहे, साडेपाचशे सहाशे वर्षाचं.
हम्म.
पुढचा सोफा आपल्याकडे हे आल्यानंतर केलेला आहे.
अच्छा.
ही एक पोर्तुगीजांची छोटी गडी होती, किल्ला म्हणून एक.
हां.
आणि त्याच्यानंतर हे नायकांनी सोफा तयार केला.
पण पूर्वी याला काय तटबंदी वगैरे होती का? पूर्वी तटबंदी वगैरे काही होती का याला?
हा होती ना.
ते म्हणजे आता त्याचे काय अवशेष?
हे त्या प तुम्ही आलात ना तिथे पुढच्या नाक्या, या नाक्यापासून या इथे तळं आहे, त्या तळ्यापर्यंत हे एकच गडी होती.
हां. हां. तळ. अच्छा. तटबंदी होती.
हे आता एक छोटंसं राहिलेलं आहे, ते मेंटेन केलं.
ओके ओके. हम्म. हां, ते काला कालांतराने ते होऊन झालं.
पाहता येईल का वाडा? म्हणजे जुनं काय काय पाहता येईल का?
हां,
जुनं जुनं काय काय पाहता येईल का?
वाड्यामध्ये जुनं काही बघता येईल का?
पाहता जुनं ते तळं आहे, बांधीव तळं.
तळ आहे.
गंगाजी नायकांचं यात फार मोठं योगदान होतं. सतत बावीस वर्ष आपल्या तटबंदीच्या साहित्यानिशी ते झुंजत होते. वसईची मोहीम होईस्तवर त्यावेळी जवळजवळ साठ ते सत्तर हजार लोक बाटवले गेले होते. जर हा रणसंग्राम त्यावेळी घडला नसता तर सर्व कोकण हा ख्रिस्तमय झाला असता. शिवरायांच्या जन्माने हिंदूंची शेंडी राहिली असं म्हणतात, ते या गंगाजी नायकांना पाहिल्यानंतर आपल्याला सहज लक्षात येतं. या देवस्थानाला आता तीनशे वर्ष पूर्ण झालीत आणि या वास्तूला साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. अशा या देवस्थानाचं पावित्र्य खूप छान पद्धतीने ते ठेवलेलं आहे. या देवस्थानाचा कारभार हा दोन हजार एक सालापासून श्री सिद्धिविनायक ट्रस्ट अंजूर या स ट्रस्टकडं आलेला आहे आणि तेव्हापासून हे ट्रस्ट या मंदिराचं काम पाहते.
पूज्य संत श्री मोरया गोसावींचे नातू श्री नारायणदेव महाराज यांनी आपला वडील मुलगा श्री चिंतामणी दुसरे यांच्याकरवी गंगाजींना अनुग्रह दिला. श्री चिंतामणी देवांनी आपल्या पूजेतील उजव्या सोंडेचा श्री सिद्धिविनायक तर श्री नारायण महाराजांनी गंगाजींना एक तलवारही भेट दिली. ही तलवार पुढे कुठे गेली याचा उल्लेख नाही. या बाबतीत अशीही आख्यायिका आहे की गंगाजी नाईक ज्यावेळी चिंचवडला पोचले त्यावेळी श्री नारायण महाराज देवस्थानच्या पाठीमागून वाहत असलेल्या पवना नदीत स्नान करत होते. त्यांनी गंगाजींना पाहताच आपण आलात तर असे म्हणून पाण्यातून एक धोंडा काढला, तोच उजव्या सोंडेचा गणपती दिसला व हा श्री सिद्धिविनायक आपले कार्य पूर्णत्वास नेईल असा आशीर्वाद देऊन त्यांच्या हातात दिला. श्री गणेश पंचपदी बखर अठराशे पंच्याण्णव यामध्ये त्याचा आपल्याला उल्लेख आढळतो. गंगाजींना अत्यंत आनंद झाला. तृप्त व प्रसन्न चित्ताने ते अंजूरला परत आले. घरी येताच त्यांनी ही ईश्वर कृपेची साद्यंत हकीकत आपल्या भावंडांना सांगितली व या प्रसाद मूर्तीची स्थापना इसवी सन सतराशे अठरामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी फिरंग्यांच्या अमदानीत बांधलेल्या नायकांच्या माडीत करण्यात आली. त्यानंतर गंगाजी व त्यांच्या पाच भावांनी चळवळीस सुरुवात केली. मित्रमंडळी, सगे सोयरे यांना एकत्र करून कुलाब्यास कान्होजी आंग्रे यांना भेटले.
कान्होजींनी फिरंग्यांविरुद्ध मोहिमेची सूत्रे हाती घ्यावी अशी विनंती केली होती, पण त्यांच्या चळवळीचा सुगावा फिरंग्यांना लागला व गंगाजी नाईक गिरफ्तार झाले. त्यांना गजाआड करण्यात आले. पुढे त्यांनी त्यांची सुटका करून घेतली. ताबडतोब त्यांनी महापराक्रमी बाजीराव पेशवे व त्यांचे भाऊ चिमाजी अप्पा यांची भेट घेतली. फिरंग्यांचे हिंदूंना बाटवण्याचे धोरण अत्यंत घातकी तसेच ते करीत असलेल्या जुलमाची कल्पना पेशव्यांना दिली आणि वसईच्या मोहिमेचे महत्त्व समजावून दिले. बाजीराव पेशव्यांनी चिमाजी अप्पांची वसई मोहिमेवर नियुक्ती केली. चिमाजी अप्पांनी मराठा सैन्यानिशी मजल दरमजल करीत अनेक संकटे व कष्ट सोसून इसवी सन सतराशे सदोतीस साली सुरू झालेली ही मोहीम बारा मे सतराशे एकोणचाळीस या दिवशी महाभयंकर एल्गारानंतर फत्ते झाली. वसईचा अभेद्य किल्ला मराठ्यांनी जिंकला. या मोहिमेत स्थानिक कोळी, भंडारी, आगरी, पाठारे क्षत्रिय, पाठारे प्रभू, कायस्थ, ब्राह्मण, बाटलेले ख्रिश्चन, मुसलमान व इतर अनेक जमातीतील लोकांनी भाग घेतला होता. या मोहिमेत अनेक मराठी सैनिक तसेच बाजी रेठरेकर, महादजीपंत फडके, मुरारजी नाईक यांच्यासारखी नररत्ने कामी आली. मराठ्यांनी पाश्चात्य पोर्तुगीजांवर ऐतिहासिक विजय मिळवला व साष्टी प्रांत फिरंग्यांच्या जुलमातून कायमचा मुक्त केला. गंगाजी नायकांचे यात फार मोठे योगदान होते. सतत बावीस वर्ष ते आपल्या तुटपुंज्या साहित्यानिशी झुंजत होते. वसईची मोहीम होईस्तोवर त्यावेळी जवळजवळ साठ ते सत्तर हजार हिंदू लोक बाटवले गेले होते. जर हा संग्राम त्यावेळी न घडता तर सर्व कोकण प्रांत ख्रिस्तमय झाला असता. शिवरायांच्या जन्माने हिंदूंची शेंडी राहिली असे म्हणता येते, तसेच गंगाजी नायकांच्या जन्माने बाप्तिस्माचा प्रसार थांबला असे म्हणता येईल. या कामगिरीचे इनाम म्हणून श्रीमंत बाजीराव पेशव्यांनी नायकांना अंजूर गाव इनाम दिला. त्यामुळे या घराण्यातील नायकांना इनामदार म्हणून ओळखतात. पुढे गंगाजी नाईक आपल्या बहिणीसह काशीस गेले व तिथेच त्यांनी देह ठेवला.